बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रंगणार कॅप्टन्सीच्या उमेदवारीचा टास्क. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्याला कॅप्टन्सीच्या उमेदवारीचा टास्क पाहायला मिळणार आहे. तर नेमका काय आहे हा टास्क आणि कोणाकोणाला मिळणार उमेदवारी हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, टास्क असा आहे की गोण्यांमध्ये कापूस भरून त्यावरती अशा सदस्यांची नावे लिहायची आहेत ज्यांना आपल्याला उमेदवारीपासून रोकायचे आहे. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये अरबाज पटेलने संग्राम याला पकडून ठेवलेले आहे आणि त्याला तो काहीच टास्क करून देत नाहीये. दुसऱ्या बाजूला अभिजित देखील टास्कमध्ये चांगलीच टफ देताना पाहायला मिळत आहे आणि टास्कमध्ये अरबाजने अभिजितला देखील धक्का मारल्याचा समोर आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा कॅप्टन्सीचा उमेदवारीचा टास्क होणार असून यामध्ये देखील प्रचंड राडा, भांडणे आणि धक्काबुक्की आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या टास्क बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.